रामराम शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्यापासून वातावरणात अचानक बदल झालेला आहे. या बदलाविषयी हवामान खाते, विविध हवामान अभ्यासक अंदाज देत आहेत. असाच अंदाज डॉक्टर मच्छिंद्र बांगर यांच्याविषयीचा सचिन ठाकरे या चॅनलवर देण्यात आलेला आहे. उद्या आणि परवाचा काय अंदाज आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि Active Agritech चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच अशी कृषीविषयक माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत राहील.
साठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. हे सर्व असलं तरी मान्सून वेळेवरच हजर होईल असा आपला अंदाज आहे. सर्वच मॉडेल आता अंदाज बदलू लागले आहेत. महाराष्ट्रात JFS मॉडेलने फारसा पावसाचा अंदाज आज दिलेला नाही. उद्या मात्र थोडं पावसाळी वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण विदर्भ असं राहण्याची शक्यता आहे. 18 तारखेला देखील विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये असून पावसाचा जोर मात्र कमी झालेला असेल. जसं वातावरण बनायला लागतं तसं मान्सून लवकर येणार, मान्सून लवकर येणार अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित होतात. हवामान खात्याकडून देखील तारखा बदलून मान्सून कमीत कमी 2-3 दिवस अगोदर येईल अशा प्रकारच्या बातम्या द्यायला सुरुवात झाली आहे. मात्र आपण 19 तारखेला बघितलं तर अंदमानात पावसाला सुरुवात होणार आहे. 24 तास सातत्याने पाऊस पडल्यानंतर अंदमानात मान्सून आला असं जाहीर केलं जातं. त्यामुळे 19 तारखेला तरी अंदमानात पाऊस दाखवला जातोय. या पावसाचं प्रमाण 20ला वाढतंय आणि मोठं पावसाळी क्षेत्र 21लाही अंदमानात आहे. त्यामुळे 19, 20, 21च्या दरम्यान अंदमानात मान्सून दाखल होईलच, परंतु केरळमध्ये या दरम्यान पावसाळी वातावरण आहे. परंतु साधारण आठवडाभराचा फरक अंदमान आणि केरळमध्ये असतो. तर आपला अंदाज आहे की फार फरक पडणार आणि वेळेवरच मान्सून दाखल होईल. मात्र मान्सूनची सुरुवात अंदमानात जोरदार असेल असं दिसतंय. आज 16 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता स्कायमेटने दाखवली आहे. तीच परिस्थिती 17ला, मात्र 18 तारखेपासून पाऊस उघडण्याचा अंदाज महाराष्ट्रात मिळतोय. मात्र 19 तारखेपासून किंवा 18 तारखेपासूनच केरळ आणि अंदमानात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. या अनुकूल स्थितीत वाढ प्रत्येक दिवशी होत जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने 20-21 तारखेपासूनच अंदमानात मुसळधार पावसाला सुरुवात होईल. दरम्यान महाराष्ट्रातील पाऊस मात्र उघडतो आहे. मान्सून वेळेत दाखल होण्यासाठी म्हणजे जी 20, 21, 22 ही निर्धारित तारखांची कालावधी आहे, याच दरम्यान मान्सून अंदमानात दाखल होईल. मात्र 29 तारखेपर्यंत आठवडाभर अंदमानात मुसळधार पावसाचं वातावरण राहील. ECMWF मॉडेलचाही अंदाज आपण बघत असतो. आज ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये केवळ पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण कोकण असा पावसाळी अंदाज दिला. थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज ECMWFने दिला आहे 17 तारखे. मात्र सर्वच मॉडेल 18 तारखेपासून पाऊस उघडण्याचा अंदाज देत आहेत. आपण 19 तारखेलाच बघतो अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे एकूणच मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल स्थिती आहे. केरळमध्ये देखील अंदमानाबरोबरच पावसाळी वातावरण सुरू होत आहे. सध्या भारताच्या बहुतांश भागात 1010 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. दोन्ही समुद्रात उच्च दाबाची स्थिती आहे. अहिल्याबाई नगरच्या भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेला थोडी ढगाळ परिस्थिती आज सकाळीच आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आणि सुरुवात होणार असं दिसतंय. आपण कालपर्यंत ही सिस्टम यागून, बँकॉक, थायलंड या बाजूने बनेल असं पाहत होतो, परंतु तेव्हा आपण हे सांगायचा प्रयत्न करत होतो की अजून सिस्टम बनायची आहे आणि त्याला अजून त्याची जागाही अनिश्चित आहे. त्यामुळे पहिली वादळी परिस्थिती ही पूर्व भारताकडे सरकेल हे जरी निश्चित असलं तरी देखील अजून यामध्ये बदल होऊ शकतात असं दिसतंय. सध्या केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातच पावसाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. त्या मॉडेलचाही अंदाज आपण ECMWFचाच अंदाज मानतो.
मित्रांनो, या प्रकारे 17 आणि 18 मेचा अंदाज असून त्याचप्रमाणे आपले योग्य ते नियोजन करावे. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.